नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, कळवण, देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई या ठिकाणचे बाजारभाव. येवला, येवला अंदरसूल, lasalgaon, lasalgaon विंचूर या ठिकाणचे असलेले बाजारभाव. कळवण, मनमाड, दिंडोरी या ठिकाणचे असलेले बाजारभाव संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह अपडेट आपण बघणार आहोत. आणि या ठिकाणी 2800, 3000, 3500 रुपयापर्यंतचे बाजारभाव कुठे चालू आहे सविस्तर थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. पुढे आवडला नक्कीच लाईक करा. विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून असाल बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी करू शकता, आज दिनांक 14 डिसेंबर 2023 रोजचे कांदा बाजारभाव आहे. बाजारसमिती छत्रपती संभाजीनगर, आवक या ठिकाणी 2712 क्विंटलची, कमीत कमी 550, जास्तीत जास्त 2200, सरासरी 1375 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचे बाजारभाव दाखवले तुम्हाला, संपूर्ण महाराष्ट्राला दाखवत आहोत. आता फक्त मी तुम्हाला बाजार समिती आणि जास्तीत दर दाखवणार आहे आणि सरासरी कमीत कमी दर तुम्हाला बघायचे आहे, आवक बघायची आहे आणि जातसुद्धा बघायची आहे. मुंबई कांदा बाजार मार्केट 2900, येवला लाल कांदा 2150, lasalgaon विंचूर लाल कांदा 2186, नागपूर लाल कांदा 2500, कळवण लाल कांदा 2650, मनमाड लाल कांदा 2155, दिंडोरी लाल कांदा 2850, पुणे खडकी लोकल कांदा 3500, पुणे पिंपरी लोकल कांदा 2700, या ठिकाणी कामठी 4000 रुपयापर्यंत, कल्याण 3300, नागपूर पांढरा 2500, पिंपळगाव बसवंत पोळ कांदा या ठिकाणी बघितलं 2444 रुपयापर्यंत चालू आहे, 2444 रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर बाजार समिती कळवण उन्हाळ्यासाठी 2960, मनमाड उन्हाळ्यासाठी 2300, पिंपळगाव बसवंत उन्हाळ्यासाठी 3400. त्याच मित्रांनो, या ठिकाणी हे बाजारभाव समितीचे लाईव्ह अपडेट कांदा भाव संदर्भातील तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही ताजे आणि महत्त्वाचे अपडेट कळेल. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटू माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतोय. जय महाराष्ट्र, जय लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कमेंट करा. व्हिडिओ आज का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स. तोपर्यंत थांबतोय. जय महाराष्ट्र, जय सबस्क्राईब नक्कीच करायला. भेटूया पुढे तुम्ही का माहितीपूर्ण कांदा बाजार अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद, धन्यवाद.